भाग्यनगर पोलिसांनी एक आज मोठी कारवाई केली आहे. भाग्यनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भगवान नगर येथे एका घरात सुरू असलेल्या कुटणखान्यावर पोलिसांनी धाड टाकली. यावेळी चार महिला आणि चार पुरुषांना अटक करण्यात आली आहे. अधिक माहिती मिळवण्यासाठी आपण थोड्याच वेळात पोलीस निरीक्षक रामदास शेंडके यांच्याकडे जाणार आहोत.
पोलिसांना मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार भगवान नगर येथील एका घरात महिलांचा वेश्या व्यवसाय चालवला जात होता. या भागात महिन्याभर हा व्यवसाय सुरू होता, ज्यामुळे परिसरातील नागरिक त्रस्त होते. पोलीस निरीक्षक रामदास शेंडके यांच्या नेतृत्वात या घरावर छापा टाकला गेला. या छाप्यात चार पुरुष आणि चार महिलांची अटक करण्यात आली आहे. तसेच पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे.
भाग्यनगर पोलीस स्टेशन हद्दीत भगवान नगर एरियामध्ये गुप्त बातमीदाराकडून माहिती प्राप्त झाली की वेश्या व्यवसाय चालू आहे. सदरची माहिती माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॅनियल बेन सरांना दिल्यानंतर सरांच्यासह आम्ही सदर परिसरामध्ये धाड घातली आणि त्यामध्ये चार महिला आणि चार पुरुष आणि वेश्या व्यवसाय चालणारी महिला ताब्यात घेतली असून गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत.
या घटने.
गुप्त बातमीदारांनी माहिती दिल्यानंतर आम्ही त्यामध्ये तात्काळ आमची कायदेशीर कारवाई केली आहे.
किती व्यक्ती पकडले सर?
यामध्ये चार महिला ह्या पीडित असून चार ग्राहक आहेत आणि वेश्या व्यवसाय चालणारी महिला आहे.
अपार्टमेंटमध्ये चालू होतं का स्वतःच्या घरामध्ये हा व्यवसाय चालू होता?
एक राहत्या घरामध्ये हे ठिकाण आहे.
भाग्यनगर पोलिसांची ही कारवाई नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी महत्वाची ठरली आहे. अशा प्रकारच्या घटनांवर पोलिसांनी कठोर कारवाई ही आवश्यक आहे. अधिक माहिती मिळवण्यासाठी पोलिसांशी संपर्क साधला जात आहे. तपशीलसाठी आमच्याशी संपर्कात राहा. धन्यवाद.